पाहतात Learn with Joy with CN Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतात. मित्रांनो, इयत्ता 12वीची बोर्डाची परीक्षा 2024 मध्ये झाली आणि त्याच्यानंतर जे विद्यार्थी नीट परीक्षेची तयारी करत होते त्यांनी नीट परीक्षा देखील दिली, त्यांचा निकाल देखील लागला. परंतु त्याच्या पुढचं 1563 विद्यार्थ्यांचे ग्रेस मार्क्स जे त्यांना मिळालेले होते ते आता रद्द झालेले आहेत. काय आहेत नेमके ग्रेस मार्क्स, त्यांची परीक्षा पुन्हा होणार असं NTA ने आजच पत्र त्या ठिकाणी पाठवलेलं आहे. आता आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की नेमके ग्रेस मार्क्स कोणाला मिळालेत, कोणते आहेत ते 1563 विद्यार्थी आणि हे ग्रेस मार्क्स नेमके कशामुळे मिळालेत आणि त्यांच्यासाठी आता काय निर्णय झालेला आहे ते आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही पहिल्यांदा चॅनलला भेट दिली असेल आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओज मी काही जे काही आपल्यासाठी आपल्या माहितीसाठी माझ्या चॅनलवर अपलोड करीत असतो त्याच्यासाठी तुम्हाला एक सबस्क्राईब करायचं आहे मित्रांनो. फक्त म्हणजे जेव्हा जेव्हा मी अशा प्रकारचे व्हिडिओज अपलोड करेल त्याची माहिती, त्याची नोटिफिकेशन्स आपल्याला सगळ्यात अगोदर प्राप्त होतील. जर तुम्ही याच्या अगोदर सबस्क्राईब केलं असेल चॅनल तर पुन्हा करण्याची आवश्यकता नाही. तर बघूया नेमकं काय आहे हे ग्रेस मार्क्स आणि त्या विद्यार्थ्यांचं भवितव्य. मित्रांनो, या विद्यार्थ्यांचं भवितव्य दोलायमान परिस्थितीमध्ये सध्या आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये आपल्याला हे सांगितलं होतं की 720 पैकी 720 गुण मिळवणारे देशातील एकूण 67 विद्यार्थी आहेत. कधी नव्हे तो रेकॉर्ड यावर्षी 2024 मध्ये विद्यार्थ्यांनी मोडलेला आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्रातले 8 विद्यार्थी देखील आहेत. 720 पैकी 650 पेक्षा अधिक गुण मिळवणारे देशातील एकूण 30,000 विद्यार्थी आहेत आणि या सगळ्यांमध्ये 720 मार्क्स मिळवणाऱ्यांमध्ये आणि 650 मार्क्स मिळवणाऱ्यांमध्ये काही विद्यार्थी ग्रेस गुण मिळवणारे आहेत आणि त्यांची संख्या तब्बल 1563 आहेत. आता हे ग्रेस मार्क्स कोणाला मिळाले, कशामुळे मिळाले ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी परीक्षेला बसलेले होते, मीडियम बदलमुळे किंवा अजून कोणत्या कोणत्या कारणांमुळे त्यांना प्रश्नपत्रिका ही उशिरा मिळाली. त्याच्यानंतर उशिरा मिळाल्यानंतर मीडियम बदलाच्यामुळे प्रश्नपत्रिका बदलून दिली.
आणि अशामध्ये विद्यार्थ्यांचा वेळ वाया गेला, विद्यार्थ्यांनी ऑब्जेक्शन घेतलं. <clears throat> मग त्या विद्यार्थ्यांना अशा एकूण वेगवेगळ्या सेंटरवरच्या 1563 विद्यार्थ्यांना काय झालं की NTAने असं ठरवलं की त्यांना ग्रेस मार्क्स देणार तेवढ्या वेळेसाठी. मग जवळपास 50, 60, 70 असे ग्रेस मार्क्स या विद्यार्थ्यांना दिले गेलेत. त्यांचा निकाल लागला 4 जूनला, त्यांचे स्कोअर कार्ड सुद्धा आलेत, त्यांची ऑल इंडिया रँकिंग सुद्धा सगळ्या विद्यार्थ्यांची फायनल झाली. मग अशा परिस्थितीमध्ये समजा एखाद्या विद्यार्थ्याला 600 गुण असतील परीक्षेमध्ये, त्याच्या या विविध कारणांमुळे त्याला ग्रेस मार्क्स देण्याचं ठरलं, त्याला 60 मार्क्स ग्रेसचे मिळालेत, असे झाले त्याचे 660 मार्क्स आणि त्याच्यावर त्याची ऑल इंडिया रँकिंग झाली, त्याला स्कोअर कार्ड देखील मिळालं. परंतु काही पालक विद्यार्थी हे कोर्टात गेलेत, त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं आणि त्याच्यामुळे NTAच्या उच्चस्तरीय जी काही कमिटी असते त्यांनी असं ठरवलं की हे ग्रेस मार्क्स रद्द करायचे. मग रद्द करायचे, त्यांचे मूळ मार्क्स त्यांना मिळतील. म्हणजे समजा हे 60 मार्क्स ग्रेडचे रद्द करून 600 मार्क्स त्याचे राहतील. पण मग त्याच्या वेळेचं काय, त्याचं झालेलं नुकसानीचं काय? मग त्याच्यावर NTAने काय निर्णय घेतला की आता तेवढ्या विद्यार्थ्यांची ज्यांना ग्रेस मार्क्स दिलेले होते त्याच्या पुढे दोन पर्याय ठेवलेत. एक तर तुझे विदाऊट ग्रेस 600 मार्क्स घे, नाहीतर नवीन परीक्षेला सामोरे जा की जी 23 जून 2024 रोजी 2 ते 5 च्या दरम्यान होणार आहे. ही सगळ्या विद्यार्थ्यांची होणार नाही, त्या फक्त 1563 विद्यार्थ्यांची होणार आहे आणि त्याचा निकाल टेंटेटिव्ह 30 जून रोजी लागणार आहे. पण आता पुन्हा या विद्यार्थ्यांना ही नवीन परीक्षा द्यायचीच का, द्यावीच लागेल का? कंपल्शन नाही. जे विद्यार्थी देणार नाहीत त्यांना ग्रेस वजा मार्क्स ऍक्सेप्ट करावे लागतील आणि त्याच्यावर त्यांची पुन्हा नवीन ऑल इंडिया रँकिंग ही जाहीर होईल. तर नेमकं NTA काय म्हणतं त्यांच्या पत्रामध्ये ते आपण बघणार आहोत. आजच त्यांचं पत्र प्राप्त झालं, पब्लिक नोटीस इश्यू झाली, ज्याच्यामध्ये म्हटलं आहे reconduct of NEET 2024 for affected candidates only, म्हणजे ते 1563.
आपल्याला माहिती आहे की नीटची परीक्षा 5 मे रोजी झालेली होती. 2 ते 5 वीसच्या दरम्यान जवळपास 4750 सेंटर्सवर होते, जवळ 571 वेगवेगळ्या सिटीजमध्ये होत्या. त्याच्यामध्ये परदेशामध्ये 14 शहरांमध्ये सुद्धा ही परीक्षा झालेली होती आणि जवळ 24 लाखाच्या वरती विद्यार्थी याला अपिअर झालेले होते की ज्याचा रिझल्ट 4 जून रोजी डिक्लेअर झाला होता. मग याच्यामध्ये हाय पॉवर्ड कमिटीने असं त्या ठिकाणी ठरवलं की ज्या विद्यार्थ्यांना कॉम्पेन्सेटरी मार्क्स दिले होते किंवा ग्रेस मार्क्स दिले होते असे 1563 विद्यार्थी यांचा बाबतीत इश्यू हा रेज झाला आणि म्हणून या कमिटीने सगळ्या विचारांती सगळे विचार केल्यानंतर त्या ठिकाणी असं ठरवलं की या विद्यार्थ्यांची री एक्झाम घ्यायची, पुन्हा परीक्षा घ्यायची की जी 23 जून 2024 रोजी आहे 1563 विद्यार्थ्यांचीच, कारण त्यांचा लॉस झालेला आहे. आणि म्हणून जी 5 मे 2024 रोजी परीक्षा झालेली होती ते मार्कशीट ज्याचा निकाल 4 जूनला लागला होता या 1563 विद्यार्थ्यांचं ते मार्कशीट रद्द होईल. मग हे जे विद्यार्थी आहेत त्यांना री एक्झामिनेशन द्यावी लागेल की ती 23 जून रोजी होणार आहे 2 ते 5 वीसच्या दरम्यान. री एक्झामिनेशन हे कोणा बाबतीत होणार आहे ते पण सांगितलेलं आहे की त्यांचे स्कोअर कार्ड अफेक्टेड मुलांचे 1563 मुलांचे की ज्यांचा निकाल 4/6/24 रोजी लागला ते कॅन्सल्ड होतील आणि या मुलांचे स्कोअर कार्ड जे आहेत ते आता त्यांच्या ईमेलवर विदाऊट कॉम्पेन्सेशन भरपाईचे म्हणजे ग्रेस मार्क्स वगळता नवीन पाठवलेले आहेत. Re-examination will be conducted for the affected candidates, यांच्यासाठी फक्त ही री एक्झामिनेशन राहणार आहे. Result of those affected candidates who do not wish to appear for the re-examination will be declared based on their actual marks. मग आता नवीन जो रिझल्ट राहील आणि जे विद्यार्थी या परीक्षेला अपियर होणार नाहीत त्यांच्यासाठी विदाऊट ग्रेस मार्क्सचे रिझल्ट दिला जाईल की जी 5/5/2024 ला झालेली होती. Marks obtained by the candidates who will appear in the retest will be considered and their marks based on examination 5th May 2024 will be discarded. आता जे विद्यार्थी नवीन या 23 जूनच्या परीक्षेला बसतील तर त्यांच्यासाठी 5 मेच्या परीक्षेचे मार्क्स हे डिस्कार्ड होतील, ते रद्द होतील आणि आता नवीन मार्क्स जे मिळतील ते ग्राह्य धरले जातील. Admit card for the candidate concerned will be issued subsequently. हे सगळं ऍडमिट कार्ड केव्हा होईल, फ्रेश स्कोअर कार्ड केव्हा मिळेल, हे सगळं त्यांच्या जे काही मेल ID वगैरे प्रोव्हाइड केलेले आहेत त्याच्यावर सगळं आपल्याला दिसेल किंवा आपली NTA ची जी काही अधिकृत अशी वेबसाईट आहे त्याच्यावर या सगळ्या बाबी दिसतील. तर या विद्यार्थ्यांसाठी हे महत्वाची अशा प्रकारची नोटिफिकेशन मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आज सांगितली. आपण इथंच थांबूया. पुन्हा नवीन जे काही अपडेट्स येत राहतील तेव्हा भेटणारच आहोत. तोपर्यंत थांबतो. Thank you.